हाय फ्रेंड्स, खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय अपलोड करायला वेळ मिळाला नाही, कारण की यशच असं.
मला मला असं नाही येत शूज घालता.
हा काय, चल चल चल
वन
हँडला चल इकडे उभा राहा कोपऱ्यात, हँड फोल्ड कर.
फोर अरे फोर आहे. थ्री. हा कुठला आहे? हा कुठला? वन
वन, आता झिरो येईल.
झिरो
हम्म, चला
झिरो आला. वन.
आई तुम्ही तर सोडीना म्हणले जा घरी. तुमच्या गावात म्हणलं घरी जाऊ.
चल चल बस लवकर, चल चल बस इथे पुढे.
तिचे पप्पा.
हाय फ्रेंड्स, खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय अपलोड करायला वेळ मिळाला नाही, कारण की यशस्वीला दिलेला साडेतीन महिन्याचा डोस आणि साडेतीन महिन्याचा डोस दिल्यामुळं तिला कंटिन्युअस सकाळ संध्याकाळ ताप येत होता. त्याच्यामुळं रात्रीचं मी व्हिडिओ एडिट करत असते आणि तिला ताप येत होता, त्याच्यामुळं मग ती काय रात्रीचं झोपायची नाही आणि ती झोपत नव्हती, त्याच्यामुळं मला व्हिडिओ एडिट करता येत नव्हते, म्हणून काही इतके दिवस चॅनलवर व्हिडिओ आले नाही. आणि आत्ता पण वेळ नव्हता, पण मग म्हटलं चला भरपूर दिवस चॅनलवर एक पण व्हिडिओ अपलोड केला नाही. तर चला छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आता चालली आहे विहानला आणायला, त्याला घेऊन येते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आता पटकन विहानला घेऊन येते. यशस्वी पण घरी आहे, आल्यावर बोलू. काय केलं?
स्टँडवर उभा कशाला केला?
अरे पाऊस आला ना म्हणून, पाऊस आला ना बाळा म्हणून.
कुठे?
चला चला लवकर, मी चालले, बाय. थांब थांब, आता मला तिला घेऊ दे. ती एकटीच होती ना बच्चू माझी. ए माझी बच्चू, यशस्वी यशस्वी ए यशस्वी यशस्वी, अरे बापरे, यशस्वी ए यशस्वी यशस्वी, दादा कशा करतो ग, कशा करतो दादा, कशा करतो, बोल ना.
ती दीदी मला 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 नाही स्कूलमध्ये ती ती दीदी
आता आम्ही आलो घरी, दादाना आम्ही आलो घरी. आमचं पिल्लू कसं बघतंय, वाट बघत होता आईच, वाट बघत होती आईची, दादाची वाट बघत होती तू. शोना शोना उठली झोपेतून, उठली तू, उठली उठली, माझे बोट पकडती.
आणि छोटी पेन्सिल
हो हा हा,
रायटिंग पेन आणि छोटी पेन्सिल आणली.
दादा काय आराम करू देत नाही आपल्याला. चालली तू कुठं चालली?
उकळ इनशे उकळ.
आता आलो स्कूलमधून, कपडे चेंज केली विहान दादानी, आणि आता म्हटलं झोप जरा वेळ, तर लगेच काय ग वरती नाही सरकता येत, भिंत लागती, भिंत लागती.
दादानी दिलं यशस्वीला उठून. उठवलं ना?
नाही झोपली.
झोपू दे ना तिला.
नाही उठली.
झोपू दे तिला, झोप तू पण, चल.
झोपलोय.
तुला नाही झोपायची आहे ना रात्री बारा वाजेपर्यंत?
झोपलोय.
झोप मग.